नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत, बनवायला खूप सोपे, झटपट बनवून तयार होतील, तयारीलाही खूप वेळ लागत नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील असे पराठे म्हणजेच चीज कॉर्न पराठे. चला तर मग recipe पाहूया. तर इथे मी चॉपर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी इतके मक्याचे दाणे आपण उकडून घातलेले आहेत. हे मी हळद घालून उकडून घेतलेले आहेत दाणे आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आपण घालणार आहोत. आणि हे आपल्याला चॉपरमध्ये छान चॉप करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर मिक्सरमध्ये केलं तरी चालेल, पण खूप बारीक करू नका, थोडंसं जाडसर हे आपल्याला करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे झालेलं आहे आणि एकदम व्यवस्थित हे छान बारीक झालेलं आहे, जसं आपल्याला हवं तसं. आता हे आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी चीज. इथे मी प्रोसेस चीज वापरलेला आहे, तुमच्याकडे जर मोझरेला चीज असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. एक चमचा इथे मी ऑरिगॅनो आणि एक चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. चला तर मग मिक्स करून झालेलं आहे आणि पराठ्यासाठी लागणारं सारणही आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी आपण चपातीसाठी जे पीठ मळून घेतो तसंच पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याचा एक गोळा करून असा घेतलेला आहे. हा आधी आपल्याला थोडा लाटून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. मी थोडं जास्तच सारण भरत आहे. तुम्हाला जर कमी सारण भरायचं असेल, कमी सारणाचे आवडत असतील पराठे तर मग कमी भरा. आणि हे असं दुमडून आपल्याला त्याचं पॉकेट बनवून घ्यायचं आहे. हे असं आपल्याला घडी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा सगळ्या बाजूंनी पीठ लावून घ्यायचं आहे.
आणि हे आता आपण लाटून घेऊया. सुरुवातीला थोडं हलक्या हातानेच आपल्याला लाटायचं आहे, जेणेकरून paratha फुटणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता आपला paratha असा छान लाटून तयार आहे. आता तो आपण भाजून घेऊया. तर इथे मी गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर हा paratha आपण छान भाजून घेणार आहोत. छान खरपूस होईपर्यंत हा paratha आपल्याला दोन्ही बाजूंनी आधी भाजून घ्यायचा आहे. लगेचच तेल किंवा तूप लावायचं नाही. चला तर मग paratha छान भाजून झालेला आहे. आता त्याच्यावर मी तेल लावून घेते. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता किंवा तेल लावून नंतर खातानाही त्यावर तूप घालू शकता. चला तर मग आपला paratha छान तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. हे पराठे आपण दही किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतात. एक paratha मी तुम्हाला आतून दाखवते. तुम्ही पाहू शकता चीज मेल्ट झालेला आहे आणि सारणही एकसारखं पराठ्यावर छान पसरलेलं आहे. तर खूप टेस्टी लागतात हे पराठे आणि बनूनही खूप पटकन तयार होतात. तर नक्की ट्राय करा एकदा ही recipe आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.